नमस्कार, श्री aariwork online व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण हे फोर एम एमचे मणी कसे अटॅच करायचे हे बघणार आहोत आणि त्याच्या भोवती अशा आपण बुट्ट्या तयार करणार आहोत आणि हे पण कशा अटॅच करायचे हे बघूया, याच्या म्हणजे स्टिच कसे करायचे हे बघूया. हे बघा, एक मी स्टिच करून ठेवलेला आहे, हा एक ठेवला आहे. असंच आपण बनवूया. पहिला आपण ही अशी गाठ मारून घेऊया. हे बघा, मी ही गाठ मारून ठेवले आणि ही सुई पकडली अशी, ही अशी हातात पकडली, ही नोक आहे ती, हे बघा, हे अशी पकडायची आणि हा हा असा धागा पकडला, त्याच्यातून हा धागा असा खालून काढला क्रॉस पकडून सुई. आता त्याच्यात हा आपल्याला फोर एम एम मणी टाकायचा आहे. हा मी एक एकच मणी उचलायचा, हा मी उचलला ना, हा इथे खालून धागा फिरवला, हा धागा फिरवला, बाहेर काढला. परत एक इथे छोटासा स्टिच घ्यायचा जवळच आणि हा घ्यायचाच, कारण याच्यामुळे मणी तो फिट्ट होणार. हा एवढा मी धागा बाहेर काढला. आता आपल्याला हा याच्याभोवती राऊंड करायचा आहे, म्हणजे हा मणी आणखी फिट्ट होईल. हे बघा, मी हा टाकला, परत एक स्टिच घ्यायचा आणि हा आता आपल्याला लॉक करायचा. हा मी धागा काढला, ही क्रॉस पकडले, ही अशीच क्रॉस अशी जाऊन खालून धागा काढायचा, ही अशी काढली, परत क्रॉस पकडायची आणि हा आपल्याला लॉक करायचा. हा आपला हे बघा लॉक झाला. आणखी एक प्रकारे करता येते स्टिच नॉर्मल. हा मी धागा काढला, हा मी एक मणी घेतला, त्याच्यात टाकला आणि खालून फिट्ट करून घ्यायचा आणि मग स्टिच करायचा, नाहीतर मग तो लूज राहील. हा मी काढला, परत एक स्टिच घेतला, त्याच्यातच आपल्याला लॉक करायचा आहे. हे बघा, हा झाला लॉक. आता याच्या भोवती आपल्याला कशा कशा बुट बुट्ट्या तयार होतात हे बघूया. हे बघा, मी मणी घेते. आता हे याच्या भोवती आपल्याला हे असं बनवायचं आहे. एक, दोन, दोन दोन मणी घ्यायचे, तीन तीन घेतले तरी चालतील.
मी दोन घेतले. एकदा सवय झाली का मग होऊन जाईल. हे बघा, हा इथे एक जवळच स्टिच केला, धागा काढला, परत एक दोन तीन जवळच स्टिच करायचा, गॅप दिसला नाही पाहिजे. खालून परत घट्ट खेचायचं. हे बघा, परत मी मणी भरले, एक दोन तीन याच्यात टाकले. आता आपल्याला हा खालून धागा घेतला, आता परत एकदा तुम्हाला मी दाखवते. हे घेतलं मी, एक दोन तीन, अशानेच आपण पाहिजे तेवढ्या म्हणजे जसं आपण विचार करू शकतो तेवढ्या आपण याच्या ब्युट बुट्ट्या बनवू शकतो. पाहिजे तेवढ्या आपण त्या बुट्ट्या बनवू शकतो. हे बघा, घेतले एक दोन तीन. आता आपल्याला हा लॉक करायचा, हा खालून फिट्ट करायचा, हा खालून फिट्ट केला, गच्च पकडायचा. आता हा मी हा धागा काढला, हे बघा हा काढला. परत एक मी जवळूनच स्टिच केला, हे असे मी मणी सरकवले. परत त्याच्या खालून एक स्टिच घेतला, कमी धागा ठेवायचा म्हणजे दिसला नाही पाहिजे. आणि हा मी लॉक केला. आता याच्यामध्ये आपण आणखी बनवू शकतो. त्याच्या खालून हा धागा काढला मी, एक शुगर मणी टाकला, हा घेतला. हे बघ, परत इथे डबल डबल स्टिच घ्यायचाच, मग परत इथे हा एक स्टिच, हा एक जवळ स्टिच, परत एक शुगर बीड्स घेतला, परत हे, परत हे असं टाकलं, परत हे असं, असं आपण पूर्ण सर्कल बनवू शकतो. हे बघा, हे मी परत टाकला. स्टिच ना जरा जवळ घ्यायचे, म्हणजे बरोबर राऊंड शेप आला पाहिजे. काढला, हा मणी टाकला, हा एक घेतला, परत हे टाकला. खालून फिट्ट करायचा कारण ते मणी लूज नाही झाले पाहिजे. हा एक स्टिच, हा परत स्टिच, आणि इथून परत डबल स्टिच घ्यायचा, हा एक त्याच्या बाजूने आणि इथे एक स्टिच, परत एक शुगर बीड्स, हा मणी यात टाकला. असंच पूर्ण आपल्याला राऊंड बनवायचं आहे. हे बघा, परत मी घेतला, आता एकच बाकी आहे, हा मी बाजूलाच टाकला. परत इथे एक डबल स्टिच घेतला जवळच, एक शुगर बीड्स आणि एक हा मणी, हे असं सरळ लावलं. आता याच्यातच आपल्याला लॉक करायचं. हा मी धागा ठेवला बाहेर, परत दुसरा जवळूनच एक स्टिच घेतला, बाहेर काढला आणि हा हा क्रॉस करून लॉक केला. हा बघा, एक असा आहे. हे बघा, याला हा मी घेऊ घेतलेला आहे. हा मी तुम्हाला कसा हे हा असा पकडून याला गम लावून घ्यायचा, कमी पण नाही लावायचा, एकदम जास्त पण नाही लावायचा, आणि पूर्ण लावून घ्यायचा.
हे बघा, असं चिपकून घ्यायचं. मग हे सुकणार, साईडला आलेला असेल तो पुसून घ्यायचा, नाही तर मग स्टिच होताना त्रास होतो, शुगर बीट्स लागता लागत नाही. मी उद्या तुम्हाला आणखी दाखवेन बुट्ट्या कशा बनवायच्या. ही हा अशा प्रकारे बनवू शकतो, हे आपण हे असे बनवू शकतो, जसं आपल्याला येईल तसं बनवू शकतो. याच्या पुढे पण टाकू शकतो. आणखी राईस बीटच्या आहेत त्याच्या पण बनवू शकतो. मी उद्या तुम्हाला तीन चार प्रकारच्या दाखवेन. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Thank you.